नमस्कार मित्रांनो, शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत बदलामुळे यावर्षी RT प्रवेश प्रक्रियेमध्ये आणखी नवीन जागाची भर पडलेली असून राज्यभरामधील तब्बल 75,974 शाळांमध्ये प्रवेशासाठी 9,72,823 जागा उपलब्ध झालेल्या आहेत. या सर्व गोष्टीवर आता विद्यार्थ्यांची नवीन ॲडमिशन नोंदणी सुरू झालेली असून यामुळे पालकांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 30 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. याप्रमाणे तुमच्या मुलांना देखील या योजनेअंतर्गत तुम्हाला ॲडमिशन करायचा आहे तर आजपासूनही तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बदललेल्या आरटी प्रवेश प्रक्रियेच्या नियमांप्रमाणे किती शाळांमध्ये प्रवेश कोट्यापेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर वेळेत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करणाऱ्याकडे सुद्धा लक्ष दिले जाणार आहे असे देखील प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी सांगितलेले आहे. शिक्षण हक्क अर्थात RTE कायद्याअंतर्गत प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होते याकडे अशा अख्ख्या राज्यभरातील पालकांचे लक्ष लागू राहिलेले होते आणि अखेर RTE प्रवेश प्रक्रिया नोंदणी आजपासून सुरू झालेली आहे. आरती विद्यार्थ्यांना नोंदणी प्रक्रिया आज सुरू झालेली असून पालकांनी 16 ते 30 एप्रिल या दरम्यान ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तर ही आणि इतर सर्व माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिलेल्या सोनिया योजनेप्रमाणे गरीब, वंचित, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास असलेल्या विद्यार्थ्यांना RTE कायद्याअंतर्गत प्रवेश मिळणार आहे. शिक्षण विभागांतर्गत RTO प्रवेश प्रक्रियेमध्ये नवीन नियम लागू केलेल्या असून नियमाप्रमाणे विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटर पर्यंत परिसरात अनुदानित शाळा, सरकारी शाळा किंवा स्थानिक सरकारी शाळा नसतील तर विद्यार्थ्यांना अर्थसहाय्यक शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. शाळा निवडताना विद्यार्थ्यांनी प्राधान्य क्रमाप्रमाणे विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे. मित्रांनो, अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक शाळा आणि स्वयंवित्तपोषण शाळा तसेच सरकारी शाळांना प्राधान्य मिळायचे असल्यास ते त्यांच्या पसंतीप्रमाणे पालक शाळा निवडून शकणार आहेत. RTE प्रवेशासाठी महानगरपालिका शाळा, महानगरपालिका शाळा परिषद, नगरपरिषद शाळा, नगरपंचायत शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, स्वयं अर्थसहाय्यक शाळा, खाजगी अनुदानित शाळा आणि अल्पसंख्याक शाळांमध्ये प्रवेश दिले जाणार नाहीत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नवीन नियम बदल झालेले असून ऑनलाईन अर्ज तुम्हाला नोंदणी करायचे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, तुमच्या पाल्याला प्रवेश करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.